नमस्कार मित्रांनो, तर फायनली NMMCची Answer key release झालेली आहे.
कचरा साफ केला का खाता बेहेन साली.
NMMCच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमची Answer key check करू शकता.
Answer key आप देख सकते हो, आप
त्यामध्ये तुम्ही कोणत्या प्रश्नाचे कोणते ऑप्शन चूज केले आहे आणि ते बरोबर आहे की चूक आहे हे तुम्हाला बघायला मिळते.
चाललो होतो ना आता पावसाला ना. यहाँ पे आप देख सकते हो, आप चेक भी कर सकते हो.
आणि ज्या प्रश्नाचे तुमचे बरोबर उत्तर आहे त्या प्रश्नाला तुम्हाला 2 मार्क यामध्ये मिळालेले आहे.
फर्स्ट क्वेश्चन रॉन्ग हो गया. यहाँ पे आप देख सकते हो
अशा प्रकारे तुम्ही संपूर्ण Answer key जी आहे ती तुमची चेक करून घ्या.
ये
त्यामध्ये तुमचे किती प्रश्न बरोबर आलेले आहेत हे तुम्ही काढा आणि त्यानुसार त्याच्या दुप्पट मार्क तुम्हाला मिळालेले असेल.
यहाँ पे आप चेक कर सकते हो क्या है.
तर ही Answer key जे मार्क आहे ते फायनल मार्क नाही आहे, हे फक्त तुमचे रॉ मार्क्स आहे. आणि यामध्ये नॉर्मलायझेशनसुद्धा होणार आहे, कारण की 2-3 दिवस पेपर चाललेला आहे आणि शिफ्टमध्ये चाललेला आहे. त्यामुळे यामध्ये नॉर्मलायझेशन होऊन तुमचे मार्क 25-30पर्यंत वाढू शकतात. तर ज्यांचे पण मार्क कमी आहे त्यांनी खचून जाता कामा नये, कारण की नॉर्मलायझेशन सगळ्यात मोठा जो आहे तो गेम चेंजर असतो.
हो
त्यामध्ये बहुतेक मुलांना मार्क वाढून मिळतात आणि 140वालेसुद्धा 170वर आणि 180वर जाऊन पोहोचतात.
हो,
त्यामुळे TCSच्या एक्झाममध्ये काही सांगता येत नाही.
खराब होत्या ना त्या, कोणी झाले नाही ना.
तर यामध्ये शेवटी जे आहे ते मी माझे पूर्ण मार्क्स चेक केले, कोणकोणते क्वेश्चन बरोबर आहेत ते मी या ठिकाणी चेक केलेले आहे.
हा तर मग त्या प्लास्टिकच्या साईज काहीच नाही पाणी लागून काही नाही.
तुम्ही बघू शकता या ठिकाणी जे बरोबर क्वेश्चन आहे त्याला 2 मार्क्स मिळालेले आहे. तर या ठिकाणी
यहाँ पे एक अर्ज है,
जेव्हा मी संपूर्ण माहिती चेक केली तर या ठिकाणी माझे जे आहे ते जवळजवळ 75 क्वेश्चन या ठिकाणी बरोबर आलेले आहे.
यहाँ पे मेरे
तर 75 क्वेश्चन बरोबर आले म्हणजे या ठिकाणी माझे मार्क्स जे आहे ते होत आहे 75 बरोबर आहे, म्हणजे माझे मार्क्स जे होत आहे ते 75च्या दुप्पट होणार, म्हणजे 150 मार्क्स इथे मला मिळालेले आहे.
आपको तो मार्क आपने रॉन्ग मार्क ओपन करो तो नॉर्मल
आणि हे जे आहे ते माझे रॉ मार्क्स आहे. या ठिकाणी अजून नॉर्मलायझेशनसुद्धा होणार आहे आणि त्यामध्ये मार्क्स कमी जास्त होऊ शकतात.
आपको नाही
तर तुम्हाला किती मार्क्स येत आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा.
नाही जेवली.